अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
जे कडक बोलणारे आमचे नेते आहेत, धडक बोलणारे आहे आणि पुढच्याला घाम फोडणारे आमचे नेते आहेत, ते या ठिकाणी बेधडक बोलणार आहेत.
मनोज शेट आले.
आमचे नेते शरद अण्णा चौधरी हे आपले या ठिकाणी विचार व्यक्त करीत आहेत. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज तहसील कार्यावर शिवसेना कार्यकर्त्यांचा ह्या ठिकाणी मोर्चा आणि निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. निवेदन द्यायचं कारण वाणी साहेब आता आपल्याला सर्व कार्यकर्त्यांच्या तोंडून ऐकायला मिळालेलंच आहे. कारण निवेदन द्यायचं कारण एक आहे की ही इलेक्शन आली की इलेक्शन जिंकण्यापर्यंत ही लोक फक्त आश्वासन देतात आणि ती आश्वासनं काय पूर्ण करत नाहीत. शेतकरी बळीराजा कुठंतरी यांच्या शब्दाला आश्वासनाला बळी पडतो. अशा प्रकारे जर आज पाहिलं तर अतिवृष्टी अतिवृष्टीमध्ये पिकाचं झालेलं नुकसान असेल, त्याच्याच बरोबर आज जर पाहिलं शेतकऱ्यांनी तब्बल एक वर्ष झाला कांदा साठवून ठेवलाय, कांद्याला अजिबात बाजार मिळालेला नाही, आजही बाजार नाहीये. शेतकरी अगदी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांना नेमकी काय पाऊल उचलावं आणि ह्या गोष्टी आज खऱ्या अर्थानं उमगत नाहीयेत. दुसरीकडे जर पाहिलं तर बिबट हा वारंवार आज तो कोणाची मुलं हे बघत नाहीत, परंतु त्याचे हल्ले काय थांबलेले नाहीयेत. आदरणीय आमदार साहेबांनी शब्द दिला बिबट सफारीचा, परंतु त्याचंही काही कुठं मार्गी लागलेला नाही तो प्रश्न. आणि हा बिबट सातत्याने ह्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना तुम्हा आम्हा सर्वांना त्रस्त करत आहेत. दुसरं जर पाहिलं तर कांद्याच्या बाजारभावाने सुद्धा शेतकरी त्रस्त झालेला आहे. अतिवृष्टी ही वारंवार या ठिकाणी होत असल्यानं शेतकऱ्यांना आसमानी संकट कोसळत आहेत. या सर्व गोष्टी या सरकारने विचारात घ्यायला हव्यात. मात्र इलेक्शन पुरतं हा गव्हर्नमेंट सरकार फक्त आश्वासनं देतं आणि आश्वासनाची कुठल्याही प्रकारचे पूर्तता होत नाहीयेत. आणि आपल्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं इतर भागातही शेतकऱ्यांना मला वाटतं ह्या गव्हर्नमेंटने हमी भाव द्यावा आणि यांना हमी भाव देता येत नसेल तर यांनी यांच्या खुर्च्या खाली कराव्यात, अशा प्रकारची आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आपल्याला जर कुठल्याच प्रकारचा हमी भाव देता येत नाही, फक्त कुठंतरी बोलायला आले तर मग मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, शिंदे सरकार फक्त हे सांगतं शेतकऱ्यांची कळवळ, शेतकऱ्यांचे प्रश्न अरे तुम्ही शेतकऱ्यांबद्दल बोलताय, शेतकऱ्यांची स्वप्न सांगतायत, पण शेतकऱ्यांसाठी करता काय? आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी केलं काय हे तरी तुम्ही बोट लावून दाखवा का हे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना आम्ही हे पीक कर्ज दिलं. तुम्ही सरसकट पिकाची हे करणार होतात, कुठं गेलं? काय कर्जमाफी केली आमची? कुठं आमच्या कर्जाला काय दुजोरा दिलाय? अशा प्रकारे हे सरकार जास्त बोलतंय आणि कामं कमी करतंय आणि शेतकऱ्याला फक्त ही धुळफेक चालू आहे. यामध्ये कोणीच समाधानी नाहीयेत. रस्त्यावर फिरणारा माणूस सुद्धा समाधानी नाहीयेत, शेतकरी समाधानी नाहीयेत, कामाला जाणारा माणूस समाधानी नाहीयेत. अशा प्रकारे सर्व जर व्यक्तिमत्व जर आज पाहिली तर ह्या सरकारवर सर्वजण नाराज आहे ना, नाराजीचा सूर थोड्या दिवसात आपल्याला खऱ्या अर्थानं बघायला मिळणार आहेत. या गव्हर्नमेंटनी, या सरकारनी, या शिंदे सरकारनी आज ही त्रिमूर्ती एकत्र आलेली आहे, परंतु यांनी कोणत्याही प्रकारे आमच्या शेतकऱ्याच्या, आताच मोहनने माझ्या आधी सांगितलं की बिबट सफारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना कर्ज शंभर टक्के कर्जमाफी असेल किंवा सातबारा कोरा करायचा असेल, जर ही केली नाही तर यांनी खऱ्या अर्थानं मी मगाशी बोलल्याप्रमाणे यांनी यांच्या खुर्च्या खाली कराव्या आणि शेतकऱ्यांमध्ये येऊन बसावं, मग शेतकऱ्याचे काय हाल आहेत हे यांना बघायला मिळेल. हे सरकार म्हणजे फॅन खाली किंवा एसी मध्ये बसणारं सरकार आहे, यांना कुठल्याही प्रकारची शेतकऱ्याची जाण नाहीये, हे जाण नसलेले सरकार आहे. आज दुधाचे बाजार काय आहेत? दुधाला बाजार नाहीयेत. केळीचे बाजार काय आहेत? वाणी साहेब आमच्या इकडे येऊन बघा, आमच्या केळीच्या बागा जागेवरती मोडून पडलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांना केळीचा पैसा होत नाही, केळीला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, दुधाला योग्य बाजार नाही आहेत. आणि मग हे सरकार हमी भाव कशाला देणार आहे? यांच्या फक्त गुरुगोड्या आणि यांच्या यांच्या चाललेली भांडणं याच्यातच हे मुशगुल झालेली आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांना जर या सरकारने जर न्याय नाही दिला तर आम्ही आज कमी मंडळी आहेत. आणि याच्याही पुढे मी माऊलीला सांगू शकतो की याच्याही पुढे एवढं तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. आणि या आंदोलनात सहभाग घेत असताना सर्व शेतकरी बांधव माय बाळासह लेकरा बाळासह या ठिकाणी उतरून आम्ही खऱ्या अर्थानं या सरकारला जाग आणण्याचं काम हे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सरकार या सरकारला जाग आणून देणार आहे. आणि हा घंटानाद आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कारण शेतकऱ्याच्या हिताचे सत्कार सरकार नाहीयेत, शेतकऱ्याच्या हिताचं नाहीत, कामगारांच्या हिताचं नाहीत. किंवा आज रस्त्यावर तुम्ही बघा बालवाड्या शिकवणाऱ्या त्या आमच्या भगिनींचे काय हाल आहेत.
किंवा शालेय शिक्षकांच्या पेशामध्ये जर आपण पाहिलं तर बऱ्याच शाळेंना शिक्षक नाही आहेत, बऱ्याच शिक्षक नाही आहेत, तर दुसरीकडं विद्यार्थ्यांच्या संख्या भेडसावत असताना सुद्धा या सरकारने जे निर्णय का घेतलेले आहेत ते काही निर्णय बरेच अंशी ते चुकीचे आहेत. अशा अनेक गोष्टी आपल्या समोर येत आहेत. पण आज प्रामुख्याने आम्हाला जो भेडसावतोय तो शेतकऱ्याचा प्रश्न, आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाला जर खऱ्या अर्थानं हे सरकार जागत नसेल तर या सरकारने आपल्या खुर्च्या खाली सोडाव्यात आणि खाली उतरून समाजामध्ये राहावं, अशा प्रकारची मी माफक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बिपट सफारी गेले मला वाटते चार पाच वर्ष आपल्या सर्वांच्या कानावर आहे. बिपट सफारी काळवाडीला दोन विद्यार्थी खाले, इतर ठिकाणी कुमशेतला नेहमी आपण आवाज ऐकतोय, येडगावला ऐकतोय, निमगाव साव्याकडे ऐकतोय, परंतु सरकार बिपटवरती काय बोलत नाही, बिपट सफारीचे काय प्रश्न यांच्या सुटत नाही. मी ज्या आमदार साहेबांनी ज्या बिपट सफारीवर मतं मिळाली, परंतु ते आमदार साहेब सुद्धा बिपट सफारीचा काय प्रश्न घेत नाहीत. आणि म्हणून मला एकच सांगायचंय, जर तुम्हाला मोहननी सांगितल्याप्रमाणे बिपट आवरत नसेल तर त्याच्यावर तुम्हाला काही करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये आपल्या शेतकऱ्याला आदेश देऊन टाका की आदेश आदेश द्या का तुम्ही तुमच्या हत्यार घ्या, तुम्हाला बिपट जर मिळाला तर तुम्ही तुम्हाला जे करता येईल ते बिपटचा कार्यक्रम तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, असा तुम्ही आदेश द्या ना आम्हाला. आदेश दिला तर काहीतरी करता येईल, परंतु आदेश येत नाही, असा सरकार यावर काय बोलत नाही. हे मूक गिळून बसणारं सरकार आहे. या सरकारने कुठंतरी शेतकऱ्याला भय मिळावं, शेतकऱ्याला कुठंतरी हमीभाव मिळावा, या गोष्टीसाठी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याच्या समाधानासाठी सरकारने चांगल्या प्रकारचं काम हाती घ्यावं. अन्यथा वारंवार ते शब्द माझ्या तोंडून येतात. यांना यांच्याकडे ज्या खुर्च्या आहे, जे फॅन खाली बसतात, एसी मध्ये बसतात, त्यांनी ते सर्व बंद करावं आणि शेतकऱ्यांमध्ये सामील व्हावं. मग शेतकऱ्यांची दुखणी काय आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत या सरकारला कळल. अशा प्रकारे आज आम्ही तहसीलदार कचेरीवर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जोपर्यंत तहसीलदार बाहेर येत नाहीत, आलेत का, तोपर्यंत आमचा हा कार्यभार चालू राहील. वाणी साहेब, मोरे साहेब, आपण या ठिकाणी आलात, आमचा हा आवाज खऱ्या अर्थानं मंत्रालयापर्यंत पोहोचवा. या मंत्र्यांना खऱ्या अर्थानं जाग आली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचे त्यांनी प्रश्न घेतले पाहिजे. नाही त्यांच्या मुखातून तोंडातून पुन्हा आमचा बळीराजा आणि आमचा शेतकरी हे शब्द त्यांनी काढलेच नाही पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या हिताचे तुम्ही नाही, शेतकऱ्यांचे काही हित बघत नाहीयेत. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न गव्हर्नमेंटने लवकरात लवकर सोडवावे, कांद्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, त्याचप्रमाणे आमच्या केळीचे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाई सुद्धा गव्हर्नमेंटने द्यावी. अशा प्रकारची माफक अपेक्षा देत असताना आज या ठिकाणी आपले तालुका प्रमुख माऊलीदादा खंडागळे असतील, विभाग प्रमुख, गटप्रमुख, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट जयरामजी तांबे, ॲडव्होकेट अजिज खान बार असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत आणि अनेक आमचे सर्व पुढून मंडळी आहेत. त्यांना मी विनंती करतो, आपण पाठीमागून या सर्वजण अशा प्रकारे आपण सर्वजण आलात, या आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.